हा व्हिडिओ बनवत असताना सुरुवातच अशा विषयापासून होते आहे, ज्या नेतृत्वानं संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकली त्या नेतृत्वाला संपवण्याचा कट रचला गेलेला आहे. तो र-, कट का रचला गेला, तो कट कुणी रचला आणि तो कट कशामुळे रचला गेला या संदर्भात आज आपण सखोल चर्चा करणार आहे. म्हणजे तो कट रचला गेलेला आहे मनोजदादा जरांगे पाटील यांची सुपारी देण्यापर्यंत मजल जाते आणि ती सुपारी अडीच कोटीपर्यंत सुपारी दिली गेली आणि ती सुपारी देताना अनेक कॉल रेकॉर्डिंग मनोजदादा जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तो थरार सध्या महाराष्ट्रामध्ये बाहेर पडला आणि तो स्फोट झाला की जो नेता आहे तो नेता अशी खालच्या पातळीची कामं करून अनेक महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्याला संपवण्याचं काम करतो आहे. अर्थातच तो नेता मनोजदादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्याचं नाव घेतलेलं आहे आणि ते नाव म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनी मनोजदादा जरांगे पाटील यांची सुपारी दिली आणि ती सुपारी कुणाला दिली, का दिली या संदर्भात बोलणार आहे. धनंजय मुंडे राजकीय म्हणजे मंत्री असताना सुद्धा अनेकांना संपवण्याचा डाव केला. एकीकडे बावनकुळे यांच्या भाच्याबद्दल बोलत असताना मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं की ते पुरावेसहित सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि म्हणून मनोजदादा बोलतायत की बावनकुळेच्या भाच्याला तुझा व्हिडिओ दाखवू का किंवा तुम्हाला असं बदनाम करू का, तसं करू का, म्हणून, अ, त्या ठिकाणी तिकडे त्यांनासुद्धा बाव म्हणजे बावनकुळेंना सुद्धा ब्लॅकमेल केलं जात आहे. आणि एकीकडे मनोजदादा जरांगे पाटील यांना संपवण्यापर्यंत मजल या जर नेत्याची जात असेल तर महाराष्ट्रातला मराठा शांत बसणार नाही हे मनोजदादा जरांगे पाटलांना माहिती आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी काय सांगितलं मराठा बांधवांना, आपण तो व्हिडिओ पाहूया.
चा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय.
या व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा अनेकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाल्या असतील की शांत बसणं म्हणजे शक्य नाही आहे, पण दादांचा आदेश आपण पाळणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दादांनी एकीकडे सांगितलं की ह्या धनंजय मुंडेंनी जे काही कटकारस्थानं केली, धनंजय मुंडेंनी जे काही सध्या सध्या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवण्याचं काम केलेलं आहे याला कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. प्रशासनाने सुद्धा धनंजय मुंडेच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे, पुरावे पाहणं गरजेचं आहे आणि सर्व कॉल रेकॉर्डिंग ह्या सगळ्या आता रेकॉर्डिंग ज्या आहेत त्या शहानिशा करणं गरजेचं आहे. एकीकडे बघितलं तर जेवणाच्या माध्यमातून विषबाधा असेल, त्याचबरोबर म्हणजे, अ, वेगवेगळ्या पद्धतीनं हार असतील, पुन्हा त्यानंतर म्हणजे इतर अनेक पद्धतीनं षडयंत्र रचलं गेलं होतं. जवळची माणसं फोडण्याचं काम केलं गेलं होतं, पैशानं भुलणारी माणसं फोडण्याचं काम या नेत्यानं केलं असं मनोजदादा जरांगे पाटील सांगतायत. पण एकीकडे निष्ठावंतांची खाण मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत आहे. तुझ्यासोबत तुझ्या तिथे काय होतंय हे सगळं मनोजदादा जरांगे पाटलांना माहिती आहे. आणि ज्यावेळेस त्या लोकांनी दादांना सांगत असताना बीडमधल्या अनेक नेत्यांच्या विषयी ट्रॅप रचला गेलाय, गाडीखाली सीटाखाली म्हणजे मोबाईल ठेवले गेलेले आहेत, अनेकांच्या गाड्यांना जी पी एस लावले गेलेली आहेत, अनेकांच्या घरामध्ये काय चाललंय हे सुद्धा त्या नेत्याला कळतंय, धनंजय मुंडेला कळतंय असं मनोजदादा जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य केलेलं आहे. आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ठामपणे आरोप मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेवरती लावलेले आहेत. आरोप आहेत त्यामुळे म्हणजे आरोप आणि तुम्ही म्हणाल सिद्ध कसं होईल, तर सिद्ध होण्यामागचे कारण पुरावे तेवढेच ठोस पुरावे मनोजदादा जरांगे पाटलांकडे आलेली आहेत. आणि जी लिंक आहे या नेत्याची लिंक मी म्हणजे ते पुरावे मला तुमच्यापर्यंत मांडता येतील की नाही, कदाचित मी भविष्यात ते सर्व पुरावे तुमच्यापर्यंत मांडेल. ती लिंक थेट म्हणजे बाहेर देशापासून कुठले कुठले स्फोटकं, कुठल्या कुठले अंमली पदार्थ, कुठल्या कुठल्या ज्या काही गोष्टी येतात आणि त्या सगळ्या गोष्टी त्या नेत्यापर्यंत पुरवल्या जातात. आणि याचा मास्टर माइंड जो काही होता तो म्हणजे आता जेलमध्ये जरी असला पण तो नेता आता मोठा सूड उगवत असताना पाहायला मिळतोय. आणि या सुडाच्या राजकारणामध्ये सर्वसामान्यांचं नेतृत्व हिरावून घेण्याचं काम, मनोजदादा जरांगे पाटलांना संपवण्याचं काम हा नेता करतोय असं मनोजदादा जरांगे पाटलांच्या निदर्शनात आल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांनी आत्ताची महत्त्वाची पत्रकार परिषदेमध्ये जे जे काही खुलासे केलेले आहेत त्या खुलाशांबद्दल आपण आत्ता म्हणजे तुम्ही सर्व ती पत्रकार परिषद पाहिल्यानंतर तुमचेही मतं नेमकं काय आहेत कमेंट बॉक्समध्ये काय. मनोजदादा जरांगे पाटील यांना संपवण्याचा मोठा कट सध्या उद्ध्वस्त झालेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा आहे आणि मराठ्यांनी मोठ्या ताकदीनं दादांच्या पाठीशी राहावं हीच विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींविषयी. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.